बातमी प्रतापराव जाधव यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात पवार कधी निवृत्त होणार असा सवाल केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केलेला आहे. प्रतापराव जाधव यांनी शरद पवारांना चिमटा काढलाय.
शरद पवारांनी हे स्वतःच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी मत प्रदर्शित करायला पाहिजेत होतं की त्यांना योग्य, पण मला वाटतं शरद पवारांच्या निवृत्तीची योग्य वेळ त्यांनी अजून सांगितली नाही. ती जर समजली तर नक्की होईल. अजितदादा बाकीच्यांनी वारंवार त्यांना विचारलं की आता तुम्ही थकलेले आहात किंवा वयस्कर झालेले आहात, पण पवार साहेबांनी काही स्वतःची निवृत्ती जाहीर केली नाही. दुसऱ्याच्या निवृत्तीला सर्टिफिकेट त्या ठिकाणी ते देत आहेत, चांगली गोष्ट आहे. त्यांनी सुद्धा आता कधी निवृत्ती घेत आहेत त्याची एकदा घोषणा करावी.
दरम्यान प्रतापराव जाधव यांनी काढलेल्या चिमट्यामुळे पवार समर्थकांना वेदना झाल्यात. पाहूयात.
प्रतापराव जाधवांना लोकांनी काय ह्याच्यासाठी निवडून दिले खासदार म्हणून, तर त्यांनी त्यांचं काम करावं ना. कारण पवार साहेब त्यांना जरी वय वाटत असेल पवार साहेबांचं की पवार साहेब ऐंशीच्या वर गेलेले आहेत, तर प्रतापराव जाधव पण साठच्या वर गेलेले आहेत. त्यामुळे ते आता निवृत्ती घेणार का पंधरा वर्षामध्ये किंवा दहा वर्षामध्ये? त्यामुळे शरद पवार हे व्यक्तिमत्व असं आहे की ते न थकणारं व्यक्तिमत्व आहे आणि ते सकाळी सात वाजेपासून ते रात्री दहा बारा पर्यंत काम करत असतात. नित्य काम करून स्वतःची तब्येत ठणठणीत ठेवणं हे त्यांचं औषध आहे. त्यामुळे त्या तुम्ही तुमचं औषध बंद करा असं कोणी सांगू शकत नाही.